वेध न्यूजच्या चॅनलच्या बातमीची दखल घेऊन लासलगावला बस स्थानकामधून लासलगाव चांदवड या दोन बस फेऱ्या सुरू करण्यात आल्या असून लासलगाव Nashik याही दोन बसच्या फेऱ्या सुरू झाल्या आहेत. वेध न्यूजच्या दणक्यानं लासलगाव बस स्थानकातील कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांनी खडसावलं आणि लासलगाव चांदवड, लासलगाव Nashik यासाठीच्या दोन अतिरिक्त बस फेऱ्या सुरळीत चालू करण्यात आल्या आहेत. लासलगावला शिवसेना नेते शिवा पाटील सुराशे यांनी मध्यस्थी घेत अधिकाऱ्यांना खडसावलं. त्या अनुषंगानंच लासलगाव बसस्थानकातील आगारप्रमुख सविता काळे यांनी कर्मचाऱ्यांना सूचना देत विद्यार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना व्यवस्थित सुविधा द्यावी, अन्यथा कडक कारवाई करण्यात येईल असं यावेळी सांगण्यात आलं. महाराष्ट्र शासनानं महिलांना पन्नास टक्के सुविधा बसमध्ये दिल्यानं अगोदरच जास्त गर्दी वाढली आणि ज्येष्ठ नागरिक आणि विद्यार्थी यांनाही पास असतात, त्यामुळे सर्व आगारातील बस स्थानकांनी बस फेऱ्या जास्तीत जास्त वाढवाव्या अशा मागण्या नागरिकांकडून होत आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास उपाध्ये, लासलगाव.